नमस्कार मित्रांनो, हे बघा, आम्ही ना या नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशनला आलोय. मम्मी आम्हाला सोडून ना स्कूटी लावायला गेली. स्कूटी लावून झाल्यावर मम्मी तिकीट काढायला जाणार. तर आम्ही गोरखपूर राजधानी एक्सप्रेस ही मनमाडला जायची जी ट्रेन आहे ती आम्ही त्यात आम्ही बसून मनमाडला जाणार. आणि इथे जी तुम्हाला दुकानसारखं दिसतंय ना, ते दुकान नाही आहे, तिथे प्रवासी ना आराम करता. आता तुम्हाला ही बघा, ही बघा, ही जी ट्रेन दिसते ना, ही ही जातीये अशी हळूहळू, त्याची स्पीड कमी होत चालली आहे. आता जर ही प्रॉपरली थांबली तर याच्या दरवाजासमोर लई गर्दी होती. आता हे प्रवासी दुसऱ्या ट्रेनमधून आली आहे. आता समोर बघा, समोर तिकीट घर आहे. माझी मम्मी तिकडेच गेली आहे. मी खूप दिवसांनी रेल्वेचा प्रवास करणार आहे म्हणून मला खूप आनंद होतोय. आता बघा, मला ही ट्रेन सापडली, मला, शिवमला, मम्मीला. या मम्मी बसली तिथं, मम्मीने शिवमला मांडीवर घेतलं, मी मागे बसलोय. पप्पांना जागा नाही, पप्पा उभेच राहिले. आता ती जी समोर आजी दिसतीये ती गाणं गातीये आणि लोक त्या आजीला ना अशी पैशांची मदत करता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.